जय महाराष्ट्र. आपण बघूयात प्रणव मोहिते तोंडोली, विराज कदम. ए जावा तिकडे बाळून सगळे तिकडे त्या आबांच्याकडे जावा. हा लावा कुस्ती. जबरदस्त छोट्या गटातील मोठे पैलवान. ए तिकडे जावा पैलवान सगळे. तो का 30 साठ आक्रमक होतोय.
ए बारक्या गोष्ट बाकी.
तोंडोलीकराचा कब्जा आहे. आणि जबरदस्त पंचांचा निर्णय, सतर्क पंचायत तिथं आणि प्रेक्षणीय कुस्ती करून शाबास आहे. प्रेक्षणीय कुस्ती करून तोंडोलीकर छोटा पैलवान विजयी झाला. वस्तादाने स्वतःच्या खिशात हात घातलेला आहे.